ही मजे मजेची मजे मजेची मजे मजेची शाळा, ही शिकवी साऱ्या बाळा, ही शिकवी साऱ्या बाळा, ही मजे मजेची मजे मजेची मजे मजेची शाळा.
नमस्कार बाबा, कसे आहात रे? येत ना? आणि अभ्यास करताय की नाही? हां, अभ्यास करायला पाहिजे. हां, मी श्री SV Awale, सरकारी मराठी उच्च प्राथमिक शाळा बुदलमुख, रेंज चिकोडी, शैक्षणिक जिल्हा चिकोडी. मी आज घेत असणाऱ्या पाठाचं नाव आहे आहाराची विविधता. इयत्ता तिसरी, परिसर अध्ययन या विषयातील तो पाठ आहे, आहाराची विविधता. चला तर मग आपण या विषयावर अभ्यास करूया. हे चित्र पहा, काय दिसतं बरं या चित्रामध्ये? अगदी बरोबर, दोन मुलं जेवत आहेत, म्हणजेच आहार घेत आहेत. हा, आपण हे सर्वजण आहार घेतो, कशासाठी घेतो बरं? काय म्हणून घेतो आहार, माहित आहे का तुम्हाला? हा, अगदी बरोबर, तुझं भूक लागते म्हणून आहार घेतो आपण, है की नाही? हा बरोबर, शक्ती यावी, ताकद यावी म्हणून सुद्धा आपण आहार घेतो. हा, मग आणखी कशासाठी आहार घेतो बरं? अगदी बरोबर, आपण मोठे होण्यासाठी, वाढण्यासाठी, शरीर वाढण्यासाठी आमचं आहार घेतो. हा, मग आणखी काय करण्यासाठी आहार घेतो माहित आहे का रे? हा बरोबर आहे, आपण चांगलं राहावं, आरोग्य आपलं चांगलं राहावं, निरोगी राहावं यासाठी देखील आपण आहार घेत असतो, हे की नाही? मग हा जो आपण आहार घेतो त्याच्यामध्ये विविधता आहे, वेगवेगळापणा आहे. तो वेगळेपणा, ती विविधता आपण आजच्या ह्या पाठामधून शिकणार आहोत. मला सांगा, आपण दररोज कुठला कुठला आहार घेतो रे? हा, अगदी बरोबर आहे, भात, भाकरी, भाजी, चपाती, उसळ, दूध, दही हा आहार आपण रोज घेतो, ठीक आहे? हा, मग मला असं सांगा, सण आहेत की नाही आपले? हा बरोबर, दिवाळी, ख्रिसमस, ईद यासारखे सण देखील आहेत, होय की नाही? मग या सणाच्या दिवशी आपण रोजचा घेतो तसाच आहार घेतो का रे? नाही ना. मग कुठला आहार घेतो सांगा बघू सणाच्या दिवशी? हा बरोबर आहे तुझं, लाडू, चकली, करंजी, अनारसे यासारखा आहार घेतो. त्याचबरोबर कुर्मापुरी किंवा बिर्याणी यासारखा देखील आहार घेतो आपण, होय की नाही? म्हणजे मला सांगा, दररोज आपण घेतो तो आहार आणि सणासुदीला घेतो तो आहार हा सारखाच आहे का? नाही ना.
हा आहार सारखाच नाही तर त्यात वेगळेपण आहे, विविधता आहे, होय की नाही? मग मला सांगा, तुम्हाला काही पदार्थ आवडतात, होय की नाही? कोणकोणते पदार्थ आवडतात मला सांगा बघू. बरोबर, तुला शिरा आवडतो, बरोबर. तुला काय आवडतं बरं? हां, तुला सफरचंद आवडतं, फळ आवडतं. तुला काय आवडतं? कुर्मापुरी आवडते, होय की नाही? मग तुला जो पदार्थ आवडतो तो तुझ्या मित्राला आवडत नाही, होय की नाही? तुम्हाला काही पदार्थ का आवडतात बरं? पदार्थ आवडण्याची काय कारणं असतात? हां, गोड असतोय, बरोबर, तुला गोड पदार्थ आवडतात. काही जणांना ताजी फळं खायला आवडतात, तर काही जणांना तिखट आणि चमचमीत आहार पदार्थ खायला आवडतात, होय की नाही? हे जसे काही तुमचे पदार्थ आवडीचे आहेत तसेच काही पदार्थ तुम्हाला आवडत देखील नाहीत, होय की नाही? मग न आवडणारे पदार्थ कोणते बरं सांगा बघू. अगदी बरोबर, कारला आवडत नाही तुला, होय की नाही? तुला काय आवडत नाही रे? हां, तुला शिरा आवडत नाही, बरं ठीक आहे. तुला काय आवडत नाही रे? हां, तुला उपीट आवडत नाही, होय नाही? मग हे पदार्थ काय आवडत नाहीत बरं तुम्हाला? बरोबर, कारलं कडू असतं, काही काही जणांना कडू पदार्थ आवडत नाही तर काही जणांना गोड पदार्थ आवडत नाही. म्हणजे आपण हा जो आहार घेतो तो आहार आपल्या आवडीनिवडीप्रमाणे घेत असतो. त्याचबरोबर आपल्या धर्मातल्या चाली रीती याप्रमाणे देखील आपण आहार घेत असतो, है की नाही? बरोबर. आता मला असं सांगा, आपण दररोज कुठला कुठला आहार घेतो बरं? आहार पदार्थांची नावं मला सांगा. हां, बरोबर आहे. आपण रोज भाजी, भाकरी, बरोबर, चपाती, आणखी हां बरोबर, डाळ, उसळ हे पदार्थ घेतो. त्याचबरोबर दही, तूप, लोणी, आम्रखंड, श्रीखंड, पुरी भाजी, अगदी बरोबर, हा आहार देखील आपण घेतो. त्याचबरोबर आम्ही मगाशी विचार केला त्याप्रमाणे लाडू, चिवडा, चकली, बर्फी हा देखील आहार घेतो. आणखी मगाशी सांगितलं होतं त्याप्रमाणे, बरोबर, अगदी बरोबर, मांस, मासे, अंडी हे देखील आहार पदार्थ आपण घेत असतो. आता जे हे आहार पदार्थ तुम्ही सांगितलं मला आपण घेतोय म्हणून, ते कुठून मिळतात बरं आपल्याला, कशापासून मिळतात बरं, सांगू शकाल का? सांगा बघू. मी एक आहार पदार्थ सांगतो हो तुम्हाला, कुठून मिळतंय मला सांगायचं. हां, भाकरी कुठून मिळते बरं? हां, जोंधळ्यापासून, बरोबर आहे. जोंधळा हे काय आहे रे? वनस्पती आहे की नाही? जोंधळा ही वनस्पती आहे, म्हणून भाकरी हा आहार पदार्थ आपल्याला कुठून मिळाला बरं? वनस्पतीपासून मिळाला.
दुसरा आहार पदार्थ बघूया आता, दूध कुठून मिळतं रे? बरोबर, म्हशीपासून. म्हैस दूध देते, गाय दूध देते, शेळी मेंढी दूध देते, होय की नाही? मग हे काय आहेत? प्राणी आहेत. म्हणजे दूध हा पदार्थ कुठून मिळाला आपल्याला? प्राण्यांच्या पासून मिळाला. म्हणजे काही पदार्थ हे आपल्याला वनस्पतीपासून मिळतात, तर काही पदार्थ हे आपल्याला प्राण्यापासून मिळत असतात. जे पदार्थ वनस्पतीपासून मिळतात त्यांना वनस्पतीजन्य आहार असं म्हणतात, तर जे पदार्थ आपल्याला प्राण्यापासून मिळतात त्यांना काय म्हणायचं बरं? प्राणीजन्य आहार पदार्थ असं म्हणतात. आता हे दुसरं चित्र पहा बघू. हा, ही मुलं काय करायला लागलेत बरं? हे खेळ खेळायला लागलेत, होय की नाही? कोणता बरं तो खेळ? हा, या खेळाला पंजा लढवणे असं म्हणतात. पंजा लढवण्या ह्या खेळासाठी काय लागतं, कशाची गरज असते बरं? अगदी बरोबर, ताकदीची, शक्तीची गरज असते. ही ताकद शक्ती आपल्याला कुठून मिळते? बरोबर, आहारातून मिळते. मात्र ही ताकद शक्ती मिळवण्यासाठी वेगळ्या आहार घटकांची आवश्यकता असते आणि ते आहार घटक आपल्याला तांदूळ, नाचणा, जोंधळा, गहू, बाजरी, तेल, साखर, गूळ, मांस इत्यादी पदार्थापासून मिळतात. म्हणून आपल्या आहारामध्ये आपल्याला जर शक्ती ताकद द्यायची असेल तर आपल्या आहारामध्ये या पदार्थापासून मिळणारे आहार पदार्थ असणं गरजेचं आहे. आता दुसरं चित्र बघा. ही मुलगी लहान होती की नाही? आता थोड्या थोड्या दिवसानंतर, वर्षानंतर ती मुलगी मोठी झाली. हां, ही कशामुळे मोठी झाली बरं? आहार घेतल्यामुळे मोठी झाली. म्हणजे आपली वाढ होण्यासाठी, आपण मोठं मोठं होण्यासाठी कशाची गरज असते? आहाराची गरज असते. मात्र हे मोठे होण्यासाठी मगापेक्षा दुसऱ्या आहार घटकांची गरज असते आणि ते दुसरे आहार घटक आपल्याला या पदार्थापासून मिळते. बघा, तूर डाळ, हरभरा डाळ, मूग डाळ, उडीद डाळ यासारखी कडधान्ये, त्याचबरोबर दूध, अंडी इत्यादी पदार्थापासून जे आहार पदार्थ तयार करतात त्या आहार पदार्थापासून आपल्याला काय मिळतं बरं? <clears throat> मोठे होण्यासाठी जे घटक लागतात ते मिळत असतात. म्हणून आपल्या आहारामध्ये कशाची गरज आहे? ह्या पदार्थांची गरज आहे. आता हे तिसरं चित्र पहा बघू. हा, या चित्रातला मुलगा कसा दिसायला लागला बरं आपल्याला? छान दिसायला लागला, चांगल्या आरोग्याचा दिसायला, होय की नाही? त्याचं आरोग्य चांगलं आहे, निरोगी आहे. आपण देखील निरोगी असणं गरजेचं आहे, होय की नाही? आपल्याला देखील काही रोग व्हायला नको, काही रोग व्हायला नको. निरोगी राहण्यासाठी आपण काही पदार्थांची आवश्यकता असते आणि ते आहार पदार्थ काही वस्तूंच्या पासून आपल्याला मिळतात. त्या वस्तू कोणत्या बरं? बघा चित्रात फळे आहेत, पालेभाज्या आहेत, त्या फळे, पालेभाज्या किंवा मोड आलेले धान्य हे जर आपण घेतलं तर आपल्याला आपलं आरोग्य चांगलं राहू शकतं. निरोगी राहण्यास आरोग्यासाठी आहार भरपूर पालेभाज्या सेवनाची आणि फळे खाल्ल्याने आम्हाला रोग आपण टाळू शकतो. आणि मग यावरून आपल्याला दिसतं की आपण विविध प्रकारचा आहार घेणं गरजेचं आहे. मग अशी आपण विचार केला की काही वस्तू, काही आहार पदार्थ हे आपल्याला वनस्पतीपासून मिळतात, त्यांना वनस्पतीजन्य आहार असं म्हणतात. तर काही आहार पदार्थ आपल्याला प्राण्यापासून मिळतात, त्याला प्राणीजन्य आहार असं म्हणतात. वनस्पती जन्य आहार पदार्थ म्हणजे काय? ज्या आहाराचं मूळ हे वनस्पती असतं त्या आहार पदार्थांना काय म्हणतात बरं? वनस्पतीजन्य आहार पदार्थ असं म्हणतात. म्हणजे ज्या आहार पदार्थांचा स्रोत हे वनस्पती असतं त्यांना वनस्पतीजन्य आहार पदार्थ असं म्हणतात. तर ज्या पदार्थांचं मूळ हे प्राणी असतं त्या आहार पदार्थांना प्राणीजन्य आहार पदार्थ म्हणतात. म्हणजे ते पदार्थ आपल्याला प्राण्यापासून मिळत असतात. आता काही अशा पदार्थ, आहाराचे पदार्थ बघूया जे वनस्पती, त्यांचं स्रोत वनस्पती आहे. त्याचबरोबर काही आहार पदार्थ असे पाहूया की त्यांचा स्रोत हे प्राणी आहे. मला सांगा बघू, वनस्पती स्रोत असणारे आहार पदार्थ कोणते कोणते बरं? हां, बरोबर आहे, चपाती, उसळ, बरोबर, भाकरी, मेथीची भाजी, बरोबर. आणखी आणखी सांग बघू. हां, बरोबर, नाचना हे देखील काय आहे? वनस्पती स्रोत असणारे आहार पदार्थ आहे. मग आता प्राणी स्रोत असणारे आहार पदार्थ सांगा बघू. बरोबर तुझं, हा सांग. दूध, बरोबर, दूध प्राण्यांच्या पासून मिळतं. आणि दही, बरोबर, दही सुद्धा प्राण्यांच्या पासून मिळतं. आणखी हां, मटण, अंडी, मासे, बरोबर, अगदी बरोबर. हे पदार्थ देखील आपल्याला कशापासून मिळतात बरं? प्राण्यांच्या पासून मिळत असतात. म्हणजे त्यांचा स्रोत काय बरं? प्राणी आहे. आता तुम्ही मध्यान्ह आहाराचं जेवण घेता सगळेजण, घेता ना? तुमच्याबरोबरच 6वी 7वीचे दादाताई सुद्धा घेतात, होय की नाही? मग मला सांगा, तुम्ही घेत असलेला आहार आणि तुमचे 6वी 7वीचे दादाताई घेत असलेला आहार सारखाच असतो का रे? नाही ना? काय फरक असतो बरं? हां, बरोबर, तुम्ही जरा घेता म्हणजे कमी घेता, होय की नाही? हां, बरोबर. आणि 7वीचे दादाताई, हां बरोबर आहे, तुमच्यापेक्षा जास्त घेतात. का असं? तर ते वयानं तुमच्यापेक्षा जास्त असतात, त्याचबरोबर त्यांचं शरीर आहे त्या शरीराला तुमच्यापेक्षा आहाराची गरज जास्त असते. अगदी बरोबर. मग मला सांग, तू घरात सगळेजण तुम्ही जेवायला एकत्र बसता, मम्मी आणि पप्पा घेत असलेला आहार तुम्ही बघितलाय ना?
हां, बरोबर, बघितला. मग मला सांग, मम्मी जास्त आहार घेते की पप्पा जास्त आहार घेतात? हां, बरोबर, पप्पांचा आहार हा मम्मीच्या आहारापेक्षा जास्त असतो. तर स्त्री पुरुष त्यांची शरीर रचना तशी असल्यामुळं त्यांना ऊर्जेची, शक्तीची गरज पुरुषांना जास्त असते, म्हणून पुरुषांचा आहार हा स्त्रियांच्यापेक्षा जास्त असतो. अगदी बरोबर. आता हे चित्र पहा. ह्या चित्रामध्ये काय दिसतंय तुम्हाला? काही माणसं हे अतिशय कष्टाचं, ताकद लागणारं काम करायला लागले, होय की नाही? तर काय, एक मनुष्य बसून कॉम्प्युटरवरचं काम करायला लागले. मग ह्या दोन्हीपैकी कुठल्याला जास्त शक्तीची, ताकदीची गरज आहे बरं? बरोबर, हा ताकदीचं, श्रमाचं काम करायला त्याला जास्त आहाराची गरज आहे. तर हे जे बसून काम करायला लागले त्यांना जास्त आहाराची गरज नाही, म्हणून कष्टाची कामं करणारे लोक हे बसून कामं करतात त्या लोकांच्या पेक्षा जास्त आहार घेतात, जास्त आहार घेतात. आता हे चित्र पहा, काय आहे बरं? बाळाचे चित्र आहे, है की नाही? बाळाचा आहार कोणता असतो बरं? बरोबर, दूध हा बाळाचा आहार असतो. त्यांना आवश्यक असणारे सर्व घटक दुधापासून त्यांना मिळतात, म्हणून फक्त दूधच हे हा बाळाचा आहार असतो. तुम्हाला किंवा दादाताईंना शाळेतल्या फक्त दूधच दिलं तर भागेल का रे? दिवसभर चालेल का रे? नाही ना? हां, का बरं? तर दुधाच्या बरोबरच तुम्हाला जास्त ऊर्जा शक्ती देणारे आहार पाहिजे, म्हणून तुम्ही भात, भाकरी वगैरे आहार घेत असता, है की नाही? हां, याच्यावरून आपल्याला काय कळालं बरं? तर वयानुसार आहारामध्ये फरक पडतो. स्त्री पुरुष आहे की पुरुष आहे यानुसार आहारामध्ये फरक पडतो. कामं जे माणसं करतायत ते कसलं काम आहे यानुसार देखील आहारामध्ये फरक पडतो. वेगवेगळे असतात, म्हणजेच विविधता आहारामध्ये असलेली आपल्याला दिसून येईल. आता मला सांगा, आपण मनुष्य त्याचबरोबर इतर प्राण्यांना देखील आहाराची गरज असते की नाही? असते की नाही? हा, आणि ते कोणते आहार घेतात ते देखील तुम्हाला माहित आहे. माहित नसेल तर आपण त्याची माहिती घेऊया. हां, आता बघा, काही नावं दिले, त्या प्राण्यांचा आहार कोणता आहे ते आपण आता बघूया. हां, हा कुठला प्राणी आहे बरं? कुत्रा. अगदी बरोबर. कुत्रा कुठला आहार घेतोय तुम्ही बघितले का रे? मला सांगा. हां, बरोबर आहे, कुत्रा दूध खातं, भात खातं, बरोबर. आणि काय खातं बरं? हां, मटण, हा म्हणजेच मांस, अंडी, मासे देखील कुत्र्याचा आहार आहे. दुसरं मांजर, बरोबर. मांजराचा आहार कुठला बरं? भात, दूध, मटण म्हणजेच मांस, अंडी, मासे हा आहार मांजर देखील घेत असते.
त्यानंतरचा प्राणी कुठला आहे बरं? गाय. बरोबर. गायीचा आहार कोणता आहे रे? गवत किंवा चारा गायीचा आहार आहे. त्यानंतरचा प्राणी माकड. माकडाचा आहार कुठला आहे मला सांगा? बरोबर, फळे, झाडांचा पाला हा माकडांचा आहार आहे. त्यानंतरचा प्राणी कोंबडी. कोंबडीचा आहार कोणता आहे बरं? बरोबर, धान्य किंवा छोटे छोटे किडे कीटक हा कोंबडीचा आहार आहे. त्यानंतर घुस. घुशीचा आहार कोणता आहे बरं? धान्य हा घुशीचा आहार आहे. त्यानंतर डास. तुम्हाला आम्हाला सगळ्यांना त्रास देणारा डास आहे की नाही? त्याचा आहार कोणता आहे बरं? इतर प्राणी किंवा माणूस यांचं रक्त हा डासाचा आहार आहे. मग त्यानंतर पाल. पालीचा आहार कोणता आहे बरं? तर पालीचा आहार छोटे छोटे कीटक आहे. त्यानंतर कुठला प्राणी आहे बरं? अस्वल. अस्वलाचा आहार माहिती आहे तुम्हाला? बरोबर बरोबर, दुसऱ्या प्राण्यांना मारून खातो हे की नाही, म्हणजे मांस आहे. त्याचबरोबर अस्वल मध देखील खातं, माहिती आहे का? मध देखील अस्वल खातं. त्यानंतर कुठला प्राणी आहे बरं? वाघ. वाघाचा आहार कोणता बरं? बरोबर आहे, दुसऱ्या प्राण्यांना मारून खातो म्हणजे मांस हा वाघाचा आहार आहे. त्यानंतर बहिरी ससाना हा पक्षी आहे, मात्र छोट्या छोट्या प्राण्यांना पकडून बहिरी ससाना खात असतो, म्हणजे बहिरी ससानाचं छोटे छोटे प्राणी म्हणजेच मांस हा त्याचा आहार आहे. साप सगळ्यांना परिचित असणारा प्राणी आहे की काय खातो बरं? हा बरोबर, उंदीर खातो. त्याचबरोबर आणि काय खातो? बेडूक खातो. बरोबर, उंदीर आणि बेडूक हा सापाचा आहार आहे. मासा पाण्यात राहतो की नाही? त्याचा आहार कोणता आहे बरं? बरोबर, शेवाळ किंवा पाण्यातल्या वनस्पती. आणि हे पण बघितले का बाबा तुम्ही, मोठे मासे लहान माशांना देखील खातात ना, बघितले की नाही? म्हणजे माशाचा आहार लहान मासे, शेवाळ आणि वनस्पती ह्या आहे. त्यानंतर हरिण. बरोबर बरोबर, हरणाचा आहार कोणता बरं? वनस्पतीची पानं किंवा गवत. आणि बेडूक. बेडूक काय खातो बरं, बघितले का कोणी? हा हा, किडक. बरोबर, कीटक हा बेडकाचा हा आहार आहे. त्यानंतर शेवटचा प्राणी कोणता बरं? गवारेडा. गवारेडा हा प्राणी जरी अंगानं मोठा असला तरी गवारेड्याचा आहार हा बाळांनो गवत किंवा चारा हा आहार आहे. म्हणजे हे जे विविध प्राणी आहेत, वेगवेगळे प्राणी आहेत, त्यांच्या आहाराच्या सवयी ह्या वेगवेगळ्या आहेत. काही जण वनस्पतीपासून मिळणारा आहार खातात, काही जण प्राण्यांच्या पासून मिळणारा आहार खातात, तर ह्यातले काही जण वनस्पती आणि प्राणी दोन्हींच्या पासून मिळणारा आहार घेत असतात. आता इथं काही पाळीव प्राणी बघूया. तुम्ही सांगा मला नाव आणि मग त्यांचा आहार कोणता आहे ह्याच्याबद्दल आपण विचार करूया. हां हां, मला सांग पाळीव प्राण्यांचं नाव. पाळीव प्राणी माहीत आहेत ना, घरात आपण पाळतो, बरोबर. हां, कुठला प्राणी? गाय. अगदी बरोबर आहे तुझं, गाय. गायीचा मग आहार कोणता रे? आता मग आपण विचार केला होता, बघा आठवते काय? हां, बरोबर आहे अगदी. आणि तुम्ही पाहता रोज गवत आणि चारा हा गायीचा आहार आहे, बरोबर. त्यानंतर दुसरा प्राणी सांग, कुत्रा. कुत्र्याचा आहार कोणता? हां हां हां, आता आपण केला की विचार, बरोबर. काय सांग? दूध, भात, मांस, मासे, अंडी, अगदी बरोबर. त्यानंतर कुठला प्राणी? हां, कोंबडी. कोंबडी असू दे, कोंबडी आहे. कोंबडीचा आहार कोणता बरं? हां, बरोबर, कोंबडी धान्य खाते, छोटे छोटे कीटक खाते. त्यानंतर कुठला प्राणी? घोडा. हां, बरोबर, घोडा देखील काय बरं? बरोबर, पाळीव प्राणी आहे. घोड्याचा आहार कोणता बरं? हां, चारा किंवा गवत हा घोड्याचा आहार आहे. त्यानंतरचा प्राणी सांगा, शेवटचा प्राणी, पाळीव प्राणी. बरोबर बरोबर. काय पाळतो आपण? अस्वल पाळतोय नाही ना? मग आता आता सांगा मग. हां, म्हैस. म्हैस, म्हैस हा पाळीव प्राणी. मग त्याचा आहार कोणता आहे बरं? म्हैशीचा गवत किंवा चारा हा म्हैशीचा आहार आहे. बघा, हे पाळीव प्राणी आहेत, घरात आपण पाळतो, मात्र त्यांच्या आहाराच्या सवयी, ते घेत असणारा आहार हा वेगवेगळ्या स्वरूपाचा आहे, वेगळा आहे. हां, बघ. त्यानंतर हे चित्र बघा, यातले प्राणी ओळखा बघू. जिराफ आहे, हत्ती आहे, गाय आहे, हरिण आहे, त्याचबरोबर बैल आहे, घोडा आहे आणि माकड आहे. हे प्राणी त्यांचा आहार कोणता घेतात बरं? हे प्राणी गवत किंवा वनस्पतींचा पाला हा हे प्राणी घेत असतात. मग जे प्राणी वनस्पती किंवा वनस्पतीपासून तयार होणारे आहार पदार्थ म्हणजे वनस्पतीजन्य पदार्थ खातात त्यांना काय म्हणायचं बरं? शाकाहारी प्राणी म्हणायचे. म्हणून हा अशा प्रकारचं हे प्राणी आहार घेत असल्यामुळे हे सर्व प्राणी काय आहेत बरं? शाकाहारी प्राणी आहेत. आता दुसरं चित्र बघा. हा, त्यात बघा काय काय आहे. कोल्हा आहे, सिंह आहे, वाघ आहे आणि चित्ता आहे. हे काय करायला बरं? दुसऱ्या प्राण्यांना मारायला लागलेत. कशासाठी? खाण्यासाठी. कारण त्या दुसरे प्राणी किंवा त्यांचा मांस हा त्यांचा आहार आहे. हां, मग अशा प्रकारे दुसरा प्राणी किंवा मांस जे प्राणी खातात त्यांना मांसाहारी प्राणी असं म्हणतात. आता तिसरं चित्र पहा. या चित्रात कोण कोण दिसते बघा आपल्याला? माणूस आहे, कुत्रा आहे, त्याचबरोबर मांजर आहे आणि हा एक पक्षी आहे. हे ह्याचा जर विचार केला आपण तर ते कोणता आहार घेतात बरं? माणूस. बघा, वनस्पती आणि वनस्पतीजन्य आहार जर घेतोच घेतो, त्याचबरोबर आपण मांस मटण सुद्धा खातो, माहिती आहे तुम्हाला. मांस, अंडी, मासे देखील. कुत्रा बघा, कुत्र्याचं देखील तसंच आहे. कुत्रा हा वनस्पतीजन्य आहार सुद्धा घेतो आणि मांस, मासे, अंडी सुद्धा खातो. मांजराचं सुद्धा तसंच आहे. मांजर देखील काय खातं बरं? मांस, मासे, अंडे खातोच, त्याबरोबर दूध भात देखील खातो. हा पक्षी देखील ते छोटे छोटे कीटक किडे खातातच, त्यात खातात, त्याचबरोबर धान्य देखील खातात. म्हणून दोन्ही प्रकारचे आहार हे प्राणी घेत असतात. म्हणून हे प्राणी कुठले आहेत बरं? मिश्राहारी प्राणी आहेत. आता आपण जी माहिती बघितली त्यावरून त्यांच्या प्राण्यांच्या आहाराच्या सवयीवरून तीन प्रकार पडतात प्राण्यांचे, त्याची माहिती घेतली, त्यांची व्याख्या आपण बघूया. हा बघा, जे प्राणी वनस्पती आणि वनस्पतीजन्य पदार्थ खातात त्यांना शाकाहारी प्राणी असे म्हणतात. बघा पुन्हा एकदा, जे प्राणी वनस्पती आणि वनस्पतीजन्य पदार्थ खातात म्हणजे वनस्पतीपासून तयार झालेले, त्यांना शाकाहारी प्राणी असे म्हणतात. तर जे प्राणी इतर प्राणी किंवा प्राणीजन्य पदार्थ खातात म्हणजे प्राण्यापासून तयार झालेले पदार्थ, त्यांना मांसाहारी असे म्हणतात. पुन्हा एकदा बघा, जे प्राणी इतर प्राणी किंवा प्राणीजन्य पदार्थ खातात त्यांना मांसाहारी प्राणी असे म्हणतात. तर जे प्राणी वनस्पती, प्राणी तसेच वनस्पतीजन्य तसेच प्राणीजन्य पदार्थ खातात त्यांना काय म्हणतात बरं? मिश्राहारी प्राणी असे म्हणतात. यावरून आपल्याला असं समजलंय की माणूस किंवा इतर प्राणी जे आहार घेतात त्याच्यामध्ये विविधता आहे. त्याचबरोबर या आहार घेण्याच्या सवयीवरून त्यांचे तीन प्रकार पडतात हे आपल्याला माहीत झाले. आता जे आपण शिकलो त्याच्यावर आधारित एक छोटासा स्वाध्याय जे तुमच्या पुस्तकामध्ये पान नंबर 64 वरती आहे तो मी तुम्हाला इथं देतो. बघा हा, इथं काय काय दिले त्याच्यावरती, दोरा, एका दोराच्या एका टोकाला एक प्राणी आणि दुसऱ्या टोकाला त्याचा आहार बांधलेला आहे किंवा जोडलेला आहे. मात्र हे जे सगळे दोरे आहेत ते एकमेकांमध्ये गुंडाळले, त्याच्यामुळे त्या प्राण्यांना त्याच्या आहारापर्यंत जाता येईना, अवघड चाललंय त्यांना. तुम्ही काय करायचं आहे, त्या प्राण्यांना त्याच्या आहार पदार्थापर्यंत जायला मदत करायची. करू शकाल ना? कारण ह्या प्राण्यांचा आहार कोणता आहे तुम्हाला माहीत झाला आता, त्याचा आपण अभ्यास केला, करू शकाल ना? हा, नक्की करायचा. हा बरं, त्यानंतर दुसरा एक तुम्हाला स्वाध्याय मी देणार आहे, पान नंबर 65 वर आहे तुमच्या पुस्तकामध्ये. हा, तो काय आहे, विविध प्रकारचे प्राण्यांचे चित्र आहे आणि त्या चित्रांच्या मध्ये तीन पिशव्या अशा ठेवल्या की त्याच्यामध्ये शाकाहारी, मांसाहारी आणि मिश्राहारी असं लिहिलेलं आहे. तुम्ही काय करायचं आहे, प्राणी बघायचा, ओळखायचा, त्याची आहाराची सवय म्हणजे तो कोणता कोणता आहार घेतो हे बघायचं आणि मग तो कसला आहे, म्हणजे शाकाहारी आहे, मांसाहारी आहे का मिश्राहारी आहे, हे ठरवून शाकाहारी असेल तर शाकाहारी पिशवीकडं रेष ओढून जोडायचं आहे, मांसाहारी असेल तर मांसाहारी पिशवीकडं रेष ओढून जोडायचा आहे, त्याचबरोबर मिश्राहारी असेल तर मिश्राहारी पिशवीकडं रेष ओढून ते जोडायचं आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला वर्गीकरण करायचं आहे. समजलं ना तुम्हाला? पाठ लक्षात आला ना? हां, अभ्यास कराल, नक्की कराल ना? ठीक आहे, धन्यवाद. याचा आपण आज थांबूया.